ऐकून घ्या, आम्ही चुकीचं काय करत नाही. ए, कोण आहे रे? कोण आहे रे? त्यांना येऊ दे आणि तुम्ही त्यांना आमच्या अंगावर जायला परवानगी द्या, मी बघतो. घरात खेचून एकेकाला रात्रभर मारून टाकेन.
नमस्कार, मी Prashant Kadam. आधीच छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा कोसळल्यामुळं तुमच्या माझ्यासारख्या अनेक महाराष्ट्रीयन लोकांची मान शर्मेनं खाली गेलेली आहे आणि त्यात आपले राजकारणी अजूनही त्यांचा मूळ स्वभाव सोडायला तयार नाहीयेत. महाराष्ट्राची संस्कृती किती रसातळाला गेलेली आहे याचं रोज नव्यानं दर्शन घडवण्यामध्ये ते दंग आहेत. ज्या ठिकाणी महाराजांचा पुतळा कोसळला त्याच ठिकाणी आज दोन गटाचे कार्यकर्ते एकमेकांची डोकी फोडत होते आणि त्याच्यामध्ये मोदी सरकारमध्ये समाविष्ट असलेले एक मंत्रीसुद्धा स्वतः त्या गर्दीमध्ये होते. या मंत्र्यांचं वर्तनसुद्धा एखाद्या मवाल्यासारखं होतं. कधी ते माध्यम प्रतिनिधींना त्यांचा माईक हिसकावून त्यांच्यावरती ओरडत होते, तर कधी पोलिसांच्याच समोर धमकी देत होते इतरांना, त्यांच्या विरोधकांना, की आम्ही नाहीतर घरात घुसून एकेकाला मारून टाकेन म्हणून. म्हणजे नशीब की हे सगळं बघायला पुन्हा तिथं महाराजांचा पुतळा नव्हता, नाहीतर त्यांनाच हे सगळं बघून आणखी लाज आणली असती, असंच म्हणण्याची वेळ आलेली आहे. काय नेमकं घडलं हे आपण सविस्तरपणे बघणारच आहोत, पण त्याच्या आधी कालचीच एक बातमी आठवली. अमित शहा यांचे पुत्र जय शहा पस्तीसाव्या वर्षी I C सीचे चेअरमन बनलेले आहेत. एक डिसेंबर दोन हजार चोवीसला ते पदभार स्वीकारणार आहेत. इतक्या कमी काळामध्ये ते या पदावरती पोहोचलेले आहेत आणि इकडं आपले मराठी कार्यकर्ते ज्या ठिकाणी महाराजांचा पुतळा कोसळला त्या पु- किल्ल्यावरती एकमेकांची डोकी फोडण्यामध्ये व्यस्त आहेत. त्यामुळे विचार करा की आपल्या महाराष्ट्राचं राजकारण किती गेल्या काही वर्षामध्ये बरबटलेलं आहे आणि कुठल्या दिशेनं चाललेलं आहे. आता खरं तर आज महाविकास आघाडीचे काही नेते, ज्याच्यामध्ये आदित्य ठाकरे आहेत, जयंत पाटील, विजय वडेट्टीवार, त्याच्यानंतर विनायक राऊत होते, हे सगळे कार्यकर्ते ज्या ठिकाणी ही घटना घडली आहे त्या किल्ल्यावरती जाणार होते. त्यांचा कार्यक्रम जो आहे तो पूर्वनियोजित होता. निलेश राणे हे काल सुद्धा त्या घटनास्थळी जाऊन आलेले होते. आज पुन्हा त्यांनी तिथं जायची गरज होती का? आणि ते देखील त्याच वेळी ज्यावेळी आदित्य ठाकरे तिथं पोहोचलेले आहेत. निलेश राणेच नव्हे तर माजी केंद्रीय मंत्री नारायण राणे हे सुद्धा त्याच वेळी तिथं पोहोचले आणि मग सगळी परिस्थिती जी आहे ती पोलिसांच्या पण हाताबाहेर गेली. आदित्य ठाकरेंना एक प्रकारे तिथं जाऊ देण्यास मज्जाव करण्यात येत होता आणि त्याच्यामुळं बराच काळ तिथं तणाव निर्माण झाला.
या तणावामध्ये काय काय घडत होतं, एकतर जी घटना घडलेली आहे त्याच्याबद्दलचा खेद किंवा आपण एक एक प्रकारे महाराजांच्या कर्तृत्वाला काळीमा फासलेला आहे ही पुतळा पडल्याची घटना घडलेली आहे ती बघता त्याच्याबद्दलचा काही विचार राहिला बाजूला, पण इथं अशा पद्धतीचं हे राडेबाजीचं अत्यंत म्हणजे खालच्या दर्जाचं म्हणावं हे राजकारण जे आहे ते आपल्याला महाराजांच्याच किल्ल्यासमोर आणि ज्या ठिकाणी त्यांचा पुतळा कोसळलेला होता तिथं पाहायला मिळालं. बघा नेमकी कशी राडेबाजी झालेली होती आणि त्या राडेबाजीमध्ये कें माजी केंद्रीय मंत्री नारायण राणे यांची ही विधानं पण ऐका.
पोलीस का आम्हाला आजमावतं काय दरवेळेला? बाहेरचे यायचे काय यायचे इथे? काय हे चांगली गोष्ट आहे का महाराजांचा पुतळा पडला आणि हे करायला येतात? एकूण आम्ही चुकीचं काय करत नाही. हे कोण आहे रे? कोण आहे रे? काय करत नाही. हे कोण आहे रे? कोण आहे रे? हे कोण आहे रे? कोण आहे रे? हे कोणी घोषणा बोली द्यायचं नाही साहेब. पोलिसांना जेवढं त्यांना सहकार्य करा, पण यापुढे आमच्या या जिल्ह्यात पोलिसांविरुद्ध असहकार्य असेल आणि त्यांना येऊ दे आणि तुम्ही त्यांना आमच्या अंगावर जायला परवानगी द्या, मी बघतो. घरात खेचून एकेकाला रात्रभर मारून टाकेल, सोडणार.
आता नारायण राणे हे खरं तर ज्येष्ठ नेते आहेत, ते महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री आहेत. मोदी सरकारमध्ये केंद्रीय मंत्रिमंडळामध्ये त्यांनी मंत्री म्हणून काम केलेलं आहे. जर याच आवेशामध्ये त्यांना आधी जावंसं वाटलं असतं, वीस ऑगस्टला ज्या क्षणी पी डब्ल्यू डीनं एक पत्र लिहिलेलं होतं आणि तिथं काहीतरी त्या पुतळ्याला गंज लागलेला आहे हे लक्षात आलेलं होतं, त्याच वेळी जर याच आक्रमक बाण्यानं इतक्याच तातडीनं ते तिथं पोहोचले असते तर कदाचित ते जास्त योग्य ठरलं असतं. पण आता या सगळ्या पुतळ्यावरून भाजपच्या कार्यकाळातल्या इतरही अनेक घटनांची, भ्रष्टाचाराची चौकशी किंवा त्याची चर्चा होतीये आणि त्यामुळं की आता तिथं जाऊ नका अशा पद्धतीनं मज्जाव करण्याची ही भूमिका कुठल्या अँगलनं घेतली जाते. म्हणजे पुतळा पडल्यानंतर त्याचं राजकारण करू नका असे डोस पाजले जात आहेत, पण मुळामध्ये पुतळा उभारताना तुम्ही जे राजकारण करत होता त्या पुतळ्याच्या पाठीमागं तुमच्या मनात जे राजकारण होतं, ज्यासाठी ही सगळी घाई झाली, ज्यासाठी इतक्या निकृष्ट दर्जाचं बांधकाम झालं, ज्यासाठी तुम्ही देशाच्या नौदलाला या पुतळे बांधण्याच्या कामामध्ये गुंफलं, ते राजकारण नव्हतं का? हा सुद्धा याच्यातला विचार करण्याची विचार करण्यासारखा प्रश्न आहे.
आणि त्यामुळं हे सगळं राडेबाजीचं कल्चर, मुळात ज्या ठिकाणी ही घटना घडली त्याच्यातून आपण काहीतरी बोध घ्यायला पाहिजे, महाराजांच्या नावाला साजेसं असं काहीतरी करा करण्यासाठी सगळ्यांनी एकत्रित यायला पाहिजे, ते राहिलं बाजूला. पण कोकणची ही जी राजकीय संस्कृती ज्या वाईट कारणासाठी बदनाम झालेली आहे त्याचंच दर्शन पुन्हा एकदा आपल्याला इथं पाहायला मिळालं. आता हे सगळं घडल्यानंतर एक सप्टेंबरला महाविकास आघाडीनं मुंबईच्या हुतात्मा चौकात जोडे मारो आंदोलनाची घोषणा केलेली आहे. याच्या आधी बदलापूरच्या घटनेवरून त्यांनी बंदची घोषणा केलेली होती, त्याच्यामध्ये एकवाक्यता दिसलेली नव्हती. नंतर मग ते बंद जो आहे तो मागे घ्यावा लागलेला होता. पण आता या सगळ्या घटनेवरून हे आंदोलन जे आहे ते घोषित करण्यात आलेलं आहे. आता दुसरी एक गोष्ट लक्षात घ्या की एकीकडे हे राजकारण घडतंय, सोबतच जी एफ आय आर या सगळ्या प्रकरणात दाखल झालेली आहे त्या एफ आय आरमधून सुद्धा काही धक्कादायक गोष्टी उघड झालेल्या आहेत. म्हणजे पोलिसांचा जो एफ आय आर आहे तो जर आपण नीट शब्दशः वाचला तर त्याच्यातून तुम्हाला लक्षात येईल की या सगळ्या प्रकरणामध्ये राज्य सरकारचं जे अपयश आहे ते नेमकं कुठं कुठं लपलेलं आहे. एकतर ज्या दिवशी ही घटना घडली सव्वीस ऑगस्टला, त्याच दिवशी रात्री नऊ वाजून चाळीस मिनिटांनी मालवण पोलीस स्टेशनमध्ये हा एफ आय आर दाखल करण्यात आलेला आहे. आणि पी डब्ल्यू डी खात्याचे जे सहाय्यक अभियंता आहेत अजित पाटील, त्यांच्या नावानं हा एफ आय आर दाखल करण्यात आलेला आहे. या संपूर्ण पुतळ्याच्या कामासाठी नौदलानं नौदलाला पी डब्ल्यू डी विभागानं किती पैसे दिलेले होते तर ते होते दोन कोटी चव्वेचाळीस लाख, कारण ही माहिती या एफ आय आरमध्ये उघड झालेली आहे. आणि सोबतच या सगळ्या प्रकरणामध्ये दोष कुणावरती ठेवण्यात आलेला आहे, दोनच आरोपी आहेत. आरोपी क्रमांक एक जयदीप आपटे, त्याचा पत्ता पण दिलाय, गुप्ते चौक दूधनाका ठाणे शहर, आणि डॉक्टर चेतन पाटील जो स्ट्रक्चरल कन्सल्टंट होता तो आहे शिवाजीपेठ कोल्हापूर इथला. आत्ता मी व्हिडिओ करतोय त्या क्षणापर्यंत हे दोघेही त्यांच्या कुटुंबियांसह फरार असल्याच्या बातम्या चालतायत. त्याच्यानंतर चेतन पाटीलनं मीडियाशी बोलताना असं सांगितलं की मला तिथं काय नेमकं उभारलं जाणार आहे याची कल्पना नव्हती, मला फक्त एवढं सांगितलं होतं की चौथऱ्याचं काम बघायचं आहे, तिथं बारा टन वजनाची म्हणजे बारा टन वजन पेलू शकेल अशा पद्धतीचा चौथरा पाहिजे. त्यामुळं आता ही अशी सारवासारव जी आहे ती सगळीकडनं सुरू आहे. पण लक्षात घ्या की या एफ आय आरवरनं काय दिसतंय तर एक हा F I R P W D खात्यानं दाखल केलेला आहे, ज्या राज्य सरकारवरती सुद्धा खरं तर काही प्रश्नांची उत्तरं देण्याची बाध्यता आहे. या सगळ्या प्रकरणामध्ये केवळ तो जयदीप आपटे आणि हा चेतन पाटील यांच्यावरती खापर फोडून त्यांना मोकळं होता येणार नाही. मुळामध्ये आठ सप्टेंबरला वर्क ऑर्डर निघते आणि चार डिसेंबरला तो कार्यक्रम होता. इतक्या मोठ्या पुतळ्याचं काम इतक्या घाईमध्ये का देण्यात आलं?
नौदलाला जर समजा हे काम होतं, त्यांची जबाबदारी होती, तर नौदलाला या जयदीप आपटेचं नाव कुणी सांगितलं? हे कंत्राट एवढं मोठं देण्याच्या आधी जी काही एक प्रक्रिया राबवायची असते ती नियमानुसार राबवली का? एवढं मोठं कंत्राट देताना त्या कंत्राटदाराचा पूर्वानुभव काय आहे हे लक्षात घेतलं का? असे सगळे प्रश्न आहेत. आणि त्यामुळं ही एफ आय आर एक प्रकारे राज्य सरकार कशा पद्धतीनं या सगळ्यातून आपलं अंग काढून घेते आणि केवळ त्या शिल्पकाराला आणि याला जबाबदार धरते हे याच्यातनं दिसतंय. त्यांनी काही चुका केल्यात का? तर शंभर टक्के केल्यात. निकृष्ट दर्जाचं काम त्यांनी केलेलं आहे. त्यांच्यावरती जे गुन्हे दाखल झालेले आहेत त्याच्यामध्ये सहा कलमं आहेत. भारतीय न्याय संहितेची ही कलमं आहेत एकशे नऊ, एकशे दहा, एकशे पंचवीस, तीनशे अठरा. आणि जी एफ आय आर आहे त्याच्यातला एक महत्त्वाचा भाग मी तुम्हाला वाचून दाखवतो. त्यांनी असं म्हटलंय की छत्रपती शिवाजी महाराज हे भारत देशाचे राष्ट्रपुरुष असून सदर पुतळ्याची सुरक्षितता विचारात घेऊन पुतळा शतकानुशतके सुस्थितीत व सुरक्षित दिमाखाने उभ्या राहण्याच्या दृष्टीने परिपूर्ण बनवणं व त्या संदर्भात आवश्यक ती सर्वतोपरी काळजी घेणं हे अत्यंत महत्त्वाचं होतं. परंतु सदर पुतळा बनवणारे शिल्पकार व स्ट्रक्चरल कन्सल्टंट यांनी पुतळा कोसळला तर लोकांचे प्राण जातील, जीवित व वित्तहानी होईल याची पूर्ण जाणीव असताना देखील पुतळा उभारणीच्या कामाकडे दुर्लक्ष करून निकृष्ट दर्जाची उभारणी केलेली आहे. त्यांनी योग्य अभ्यास केलेला नाही, शासनानं दिलेल्या दोन कोटी चव्वेचाळीस लाखाचा योग्य वापर केलेला नाहीये, अशा पद्धतीचं या एफ आय आरमध्ये म्हटलेलं आहे. आणि म्हणून त्यांच्या विरोधात मानवी जीवितहानी करण्याचा प्रयत्न केला, मृत्यू घडवून आणण्याची कृती केली, शासनाच्या निधीचा योग्य वापर केला नाही आणि शासनाची फसवणूक केली, सार्वजनिक संपत्तीचं नुकसान केलं, असं म्हणून आरोपी क्रमांक एक जयदीप आपटे, क्रमांक दोन चेतन पाटील यांच्या विरोधात ही कायदेशीर फिर्याद जी आहे ती दिलेली आहे. आणि याच एफ आय आरमध्ये हे नमूद केलेलं आहे की या पूर्णाकृती पुतळ्याच्या उभारणीसाठी नौदल दिनानिमित्त नेव्हल डॉकयार्ड मुंबई यांच्याकडून योग्य ती निविदा प्रक्रिया पूर्ण करून artistry proprietor Jaydeep Apte, doctor Gupte Chowk, Thane आणि यांना आठ सप्टेंबर रोजी कार्याऑर्डर कार्यारंभ आदेश देऊन करण्यात आलेली होती. त्यामुळं या एफ आय आरमधून तो आकडा कळतोय आपल्याला की दोन कोटी चव्वेचाळीस लाख रुपये दिलेले होते. खरं तर इतक्या मोठ्या पुतळ्यासाठी ही अमाऊंटसुद्धा थोडीशी कमीच आहे. अजून जास्त अमाऊंट देऊन एक दर्जेदार काम करायला पाहिजे होतं. आणि काही नामांकित शिल्पकारांशी आम्ही जेव्हा बोललो तेव्हा लक्षात आलं की अशा कामांसाठी मिनिमम चार ते पाच महिने तरी लागतात किमान, कारण त्याच्यामध्ये एक सायन्स आहे, इंजिनिअरिंग टेक्निक आहे. पण ते सगळं न करता आपल्या राजकारण्यांनी मात्र हे काम एफ आय आर करून केवळ त्या दोघांवरती टाकण्याचं काम केलं. आता दोघेही फरार आहेत, त्यांचं पुढं नेमकं काय होतं हे आपल्याला बघावं लागेल. पण आज ज्या पद्धतीचं राजकारण घडलेलं आहे आणि आपलं राजकारणी ज्या पद्धतीचं वर्णन वर्तन या सगळ्या घटनेनंतर करतायत ते आणखीन संतापजनक आहे. ते आणखीन महाराष्ट्राची मान शर्मेनं खाली घालायला लावणार आहे. माजी मंत्री नारायण राणे यांच्या आजच्या या वर्तनाबद्दल तर नेमकं काय बोलावं? ही आक्रमकता त्यांनी खरोखर आधी दाखवलेली असती. त्यांच्याच मतदारसंघामध्ये जर हा सगळा प्रकार घडतोय, वीस ऑगस्टला जर पी डब्ल्यू डीने हे पत्र लिहिलेलं होतं तर इतक्या महत्त्वाच्या सन्मानाच्या महाराष्ट्राच्या आराध्य दैवताच्या पुतळ्याबद्दल किमान तातडीनं जाऊन त्यांनी काही गोष्टी तिथं इतक्या आक्रमकपणे सांगितल्या असत्या आणि ज्या लोकांनी याच्यामध्ये हलगर्जीपणा केलेला आहे त्यांची कॉलर पकडली असती तर कदाचित जास्त उचित झालं असतं. पण खूप दुर्दैव आणि वाईट वाटतं हे अशा पद्धतीचं राजकारण बघून. गेल्या पाच वर्षात आपल्या सगळ्यांना सवयच झालेली आहे राजकारणाचा हा स्तर अजून अजून खाली जातोय हे बघण्याचं. पण आता या सगळ्या घटनेनंतर विचार करा की छत्रपती शिवाजी महाराज जर आज हयात असते तर त्यांना महाराष्ट्राची ही अवस्था बघून नेमकं काय वाटलं असतं. तुमची प्रतिक्रिया कमेंट्समध्ये कळवायला विसरू नका. खरोखर महाराज जर आज असते तर त्यांनी काय केलं असतं याचं उत्तर कमेंट्समध्ये द्या. चॅनल सबस्क्राईब करायला देखील विसरू नका. धन्यवाद.